नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. मित्रांनो, मथुरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. मथुर आता किती दिवस आरामावर असणार आहे, कधी आणि कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे मथुरचा मागचा मैदान तेरा ऑगस्ट. मित्रांनो, तेरा ऑगस्ट बिंजोड मैदानामध्ये मथुरचा एक फेरा काढला होता. तेव्हा मथुर छोटा सोन्यासोबत एक फेरा म्हणून पळाला होता. त्यानंतर मथुर आपल्याला आतापर्यंत कोणत्याच मैदानात दिसला नाही. बरेच सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर एकच चर्चा करत आहे की मथुर आता कधी पळणार आहे, कोणत्या मैदानात येणार आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे मथुर आता मुंबईला आहे. तेव्हा मथुर एकोणीस तारखेला नारळी पौर्णिमा निमित्त एका उत्सवाला प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित राहिला होता. तेव्हा तुम्ही बघितलंच असणार, मथुर, सोन्या, हरण्या, पिस्टन असे उपस्थित राहिले होते एकोणीस ऑगस्टला. त्यानंतर बऱ्याच चर्चांना उधाण आलेलं आहे की मथुर आता घाटावर कधी दिसणार आहे, मैदानात कधी दिसणार आहे. तर मित्रांनो, मला आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार मथुर सध्या मुंबईलाच आरामावर असणार आहे. जवळजवळ एकतीस ऑगस्टपर्यंत मथुर मुंबईमध्येच असणार आहे. अजून एक तीस तारखेला कोकणात प्रोग्राम आहे, तिथे सुद्धा मथुर प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित राहण्याची शक्यता आहे. पण मैदानात कधी, तर घाटावर मैदानात मित्रांनो एक सप्टेंबर नंतर दिसणार आहे. एक सप्टेंबर नंतर मथुर घाटावर जाण्याची शक्यता आहे. सध्या मित्रांनो मथुर पंधरा दिवस आरामावर असणार आहे. तुम्हाला माहितीच आहे राहुलभाई पाटील यांचं मथुरवरील प्रेम. मित्रांनो, जेव्हा मुंबईला मथुर येतो तेव्हा नक्कीच मथुर जास्त वेळ आराम करत असतो, कारण की मथुर हा एक फॅमिली मेंबर आहे. सर्वजण मथुरवर प्रेम करत असतात, त्यामुळे त्याला लवकर मैदानात जाऊ देत नाही. म्हणून मित्रांनो, सध्या मथुर पंधरा दिवस आरामावर असणार आहे. त्यानंतर सप्टेंबरमध्ये आपल्याला पुन्हा एकदा घाट गाजवायला घाटावर मैदानात नक्की दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.